श्री स्वामी समर्थ मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे सतरा सप्टेंबर, वार मंगळवार आणि या दिवशी आलेला आहे अनंत चतुर्दशी. तसेच या दिवशी प पृष्ठपदी पौर्णिमेचा प्रारंभसुद्धा होणार आहे आणि या पौर्णिमेचा प्रारंभ सकाळी अकरा वाजून चौवेचाळीस मिनिटांनी होणार आहे आणि समाप्ती ही अठरा सप्टेंबरला सकाळी आठ वाजून तीन मिनिटांनी होणार आहे. अनंत चतुर्दशीला गणपती बाप्पाला आपण पुढच्या वर्षी लवकर या येण्याचं आवाहन करीत असतो. तर विसर्जन करणार आहे. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थीला गणेश उत्सवाला सुरुवात होते आणि अनंत चतुर्दशी दिव पर्यंत हा गणेशोत्सव साजरा केला जातो. तसेच या अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णू विष्णूंची पूजा केली जाते. या दिवशी व्रतसुद्धा केले जाते आणि हातामध्ये अनंताचा धागासुद्धा बांधला जातो. तर या दहा दिवसांमध्ये गणेश तत्व हे नेहमीपेक्षा पृथ्वीवरती एक हजार पटीने जागृत असते आणि यामुळे या काळामध्ये केलेले उपाय, सेवा, उपासना या खूप प्रभावी ठरत असतात. बाप्पा आपल्याला या उपायांचं तसेच तसेच सेवेचं शीघ्र फळ देत असतात आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला एका सुपारीचा अतिशय प्रभावी असा उपाय हा करायचा आहे. हा उपाय केल्याने सर्व कामामध्ये यश मिळेल, तस जीवनातील सर्व अडचणी या दूर होऊन घरात अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल. घरातील गरिबी आणि दारिद्र्यही संपूर्णपणे नष्ट होईल आणि कुटुंबावर कधीही वाईट संकट, आर्थिक अडचणी येणार नाहीत. असा हा सुपारीचा अतिशय प्रभावी उपाय आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्या त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्व अगो सर्वप्रथम तुम्हाला येईल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर आपल्याला हा उपाय जो आहे तो तर तो उद्या करायचा आहे. उद्या तुम्ही संपूर्ण दिवसामध्ये कधीही हा उपाय करू शकता. अगदी सकाळपासून ते रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही कधीही केला तरी चालेल, कारण उद्याचा दिवस हा अतिशय शुभ आणि महत्त्वाचा आहे. उद्याच्या दिवशी आपण हा उपाय केला तर या उपायाचा आपल्याला कुठलं फळ प्राप्त होतं तर पहा, उद्याच्या दिवशी हा सुपारीचा उपाय करायला खूप महत्त्व आहे. बऱ्याच वेळा असं होतं की आपण एखादं महत्त्वाचं काम करत असतो, ते काम पूर्ण होण्यासाठी आपण शंभर टक्के प्रयत्न करतो, पण आपल्या त्या कामामध्ये देत देत असतो, परंतु कितीही आपण मनापासून किंवा कष्टाने आणि मेहनतीने आपण ते काम केलं तरीही त्या कामात आपल्याला यश मिळत नाही.
प मग ते काम तुमचं कुठलंही असू श असू शकतं. बऱ्याच वेळा असं होतं की आपण एखादी नोकरी शोधत असतो, परंतु आपण कितीही प्रयत्न केले तरीही आपल्याला नोकरी प्राप्ती होत नाही. तसेच आपण बऱ्याच वेळा आपल्यावरती एक कर्ज असतं, त्या कर्जातून मुक्तता होण्यासाठी असे परंतु किती प्रयत्न केले तरी आपली कर्जातून मुक्तता होत नाही. या उलट आपल्याला आर्थिक अडचणींचा ज्या आहेत तर त्या वाढत जातात. कितीही आपण ठरवलं की आपण हातातून जास्त पैसा खर्च करायचा नाही, तरी आपल्याला हातातून जास्त प्रमाणामध्ये पैसा खर्च होतो. लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होत नाही किंवा आपल्या घरामध्ये स्थिर राहत नाही. तर यासारख्या अनेक समस्या दूर होण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी आहे. तर आपल्याला घरामध्ये अडचणी काय येतात? जर आपल्याला घराला दोष लागलेला असेल किंवा आपल्या घरामध्ये काही नकारात्मकता असेल, कोणी काही करणी बाधा किंवा असे क किंवा प्र पितृदोष, वास्तुदोष असेल, तर यासारख्या समस्यांना आपल्याला घरामध्ये निर्माण व्हायला सुरू होतात आणि आपल्याला कळत नाही की नक्की आपल्या घरामध्ये ह्या अडचणी का येत आहेत किंवा आपल्याला सर्व कामामध्ये अपयश का मिळत आहे, याचा आपल्याला कारण माहिती नसतं. म्हणूनच जर विशेष स्थितीवरती आपण काही उपाय जर केले तर नक्कीच आपल्याला जीवनामधील सर्व समस्या ज्या आहेत त्या दूर होतात. म्हणूनच तुम्हाला उद्याच्या दिवशी प्रत्येक काम यश मिळवण्यासाठी, जीवनातील सर्व अडचणी दूर होण्यासाठी, घरात अखंड लक्ष्मी प्राप्ती होण्यासाठी, गरिबी आणि दारिद्र्य हे दूर होण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर उद्या तुम्हाला सकाळी सर्वप्रथम लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे आणि जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्हाला उद्या व्रत देखील करायचं आहे. हे व्रत खूप प्रभावी आहे. असं जो व्यक्ती हा व्रत करतो त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये अडचणी आहेत त्या तर नावाला सुद्धा उरणार नाहीत, तसेच शत्रूपासून मुक्तता मिळते. म्हणून तुम्ही हे व्रतसुद्धा करू शकता. यानंतर तुम्हाला गणपती बाप्पाची विधिवत पूजा करायची आहे, तसेच भगवान विष्णूंची पूजा करायची आहे. विष्णूंना पिवळी फुले अर्पण करायचे आहेत, बाप्पांना दुर्वा जास्वंदीची फुलं अर्पण करायची आहेत आणि यानंतर तुम्ही दिवसभरामध्ये हा उपाय कधीही करू शकता. तर आपल्याला हा उपाय करण्यासाठी एक सुपारी घ्यायची आहे आणि सुपारी ही चांगली नवीन कोरी करकरीत घ्यायची आहे. कुठलीही पूजेमध्ये वापरली नसावी किंवा किडलेली खराब झालेली अशी सुपारी तुम्हाला हे घ्यायची नाही आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये पूजेच्या वेळी सुपारीला विशेष महत्त्व आहे. तर विड्याच्या पानासोबत सुपारी देखील पूजेमध्ये ठेवली जाते. गणपती बाप्पांना सुपारी ही अतिशय प्रिय आहे आणि जेव्हा पूजा केली जाते तेव्हा प्रथम उपासक गणेश आणि गौरीचं प्रतीक म्हणून सुपारीच्या रूपात वापरतात. तर भगवान विष्णू आणि देवी महालक्ष्मीच्या पूजेमध्ये सुद्धा सुपारीचा वापर हा केलाच जातो. आणि जर आपण हा उपाय उद्याच्या दिवशी केला तर धनामध्ये वाढ होते, तर त्यासोबतच घरात सुख समृद्धी वाढते, करिअरमध्ये आपली प्रगती होते आणि म्हणूनच एक चांगली सुपारी आपल्याला घ्यायची आहे. एक दिवा देवा देवघरामध्ये लावून घ्यायचं आहे. अगरबत्ती लावायची आहे, आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे, एक तामण घ्यायचं आहे, एक लोटा जल घ्यायचा आहे आणि यानंतर एक या सुपारीवरती आपल्याला अभिषेक करायचा आहे. ओम नमो गणपतये नमः, ओम नमो गणपतये नमः असं म्हणायचं आहे. अकरा शुद्ध पाण्याने या सुपारीवरती अभिषेक करायचा आहे. सुपारी स्वच्छ पुसून घ्यायची आहे. यानंतर एक खाऊ खायचं पान जे आपण नागवेलीचं पान म्हणतो ते घ्यायचं आहे आणि विड्याचं पान म्हणतो तर ते वे पान घ्यायचं आहे आणि त्या विड्याच्या पानावरती तुम्हाला चिमूटभर तुम्हाला अखंड तांदूळ ठेवायचे आहेत. कुठेही तुटलेले फुटलेले तांदूळ घेऊ नका. अखंड चिमूटभर तांदूळ तुम्हाला त्या पानावरती ठेवायचा आणि त्यावरती तुम्हाला ही जी सुपारी आहे तर तीही ठेवायची आहे. हे पान आपल्याला आपल्या देवघरामध्ये भगवान विष्णूंच्या फोटोसमोर किंवा माता लक्ष्मीच्या फोटोसमोर किंवा गणपती बाप्पाच्या फोटोसमोर मूर्तीसमोर ठे तुम्हाला ठेवायचं आहे. हे जे पान आहे तर ते हे ठेवायचं आहे. पान ठेवताना देठ हा देवाकडे असायला हवा अशा पद्धतीने पान ठेवायचं आहे. त्यावरती चिमूटभर तांदूळ ठेवून त्यावरती तुम्हाला ही सुपारी ठेवायची आहे. यानंतर या सुपारीला तुम्हाला हळदी कुंकू लावायचा, अक्षदा अर्पण करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला तिथेच बसून महालक्ष्मी अष्टकमचा तीन वेळा पठण करायचं आहे आणि एक वेळा श्री सुक्तम सुक्तम पठण करायचं आहे आणि दोन्ही हात जोडून माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. माता लक्ष्मीला तुम्हाला तुमच्या घरातील गरिबी आणि दारिद्र्य दूर होण्यासाठी सुद्धा प्रार्थना करायची आहे. भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे, गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे आणि गणपती बाप्पा हे विद्येचे आणि ज्ञान ज्ञानाचे देवता आहेत. अगदी त्याचप्रमाणे बाप्पा हे विघ्नहर्ता सुद्धा आहेत. मनोभावे बाप्पांना तुमच्या जीवनातील संकट अडचणी दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. प्रत्येक कामात यश मिळून मिळू द्या असे म्हणा असे तुम्हाला बाप्पांना सांगायचं आहे. काही चुकलं असेल या दहा दिवसांमध्ये तशी माफीसुद्धा मागायची आहे आणि यानंतर ही सुपारी तुम्हाला काही वेळासाठी देवघरामध्ये ठेवायची आहे. एक अर्ध्या एक तासाने तुम्हाला ती सुपारी जी आहे तर ती तिथून उचलायची आहे. एक लाल रंगाचं कापड घ्यायचं आहे, त्या कापडामध्ये ही सुपारी तुम्हाला बांधायची आहे आणि सुपारी बांधून तुम्हाला पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. ही सुपारी अभिमंत्रित झालेली असते, यामध्ये लक्ष्मीला आकर्षित करण्याची शक्ती असते. यामुळे आपल्याला घराकडे लक्ष्मी ही आकर्षित होते आणि घरामध्ये स्थायी स्वरूपात वास करते. यामुळे घरातली गरिबी ही हळूहळू कमी होते, तसेच आपल्याला सर्व कामात यश मिळत असते. म्हणूनच हा उपाय तुम्ही उद्याच्या दिवशी नक्की करा आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटूया असंच पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.